नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता यशवंत विचारतो की कसलं वचन दिलं आहे, तेव्हा शुभा मात्र इकडचा तिकडचा विषय काढून आता यशवंतला उत्तर देते, काही नाही, यापुढे ती असं वागणार नाही असं वचन तिने मला दिलं. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सीमा मात्र समीरला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि तुझ्या आईमुळे हे सगळं झालं आहे. आता दहा लाख फेडायला मला निदान दोन वर्ष तरी लागणार आणि आता पगारच येणार नाही, त्यामुळे सगळं काही आता तुझ्या पगारावर अवलंबून आहे. दुसरीकडे आता समीरची नोकरी गेलेली असते, त्यामुळे त्याला घाम फुटतो आणि तो सीमाला म्हणतो मला लवकरच दुसरी नोकरी शोधायला हवी. त्यामुळे सीमाला फार आश्चर्य वाटतं, तो असं का बोलतो आहे, दुसरी नोकरी असं म्हणून ती जोरातच ओरडते, परंतु तिच्या काही लक्षात येत नाही की समीरच्या बोलण्यामागचा हेतू काय आहे. इकडे मात्र शुभा घरातील सगळ्यांना सांगते की आम्ही एक मोठा निर्णय घेतलेला आहे, मी आणि तुमच्या बाबांनी मिळून शमिकाबद्दल. शमिका आजपासून आपल्यासोबतच इथे या घरात राहणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं? हे ऐकून मात्र आता सीमा आणि समीरला पुन्हा टेन्शन येतं. आधीच घरामध्ये पैशांचा प्रॉब्लेम, त्यामध्ये अजून एक मेंबर वाढल्यावर कसं होणार हा विषय त्यांच्या मनात सुरू असतो. दुसरीकडे आता मकरंद आणि स्वीटीसुद्धा विचारात पडतात आणि आता काय उत्तर द्यायचं हा विचार करू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.